नमस्कार. आज 4 ऑगस्ट आज रात्रीला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस, काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. मग पाहूयात कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस पडेल ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला मुंबई तसेच मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर तसेच गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, नांदेड, यवतमाळ तसेच नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला राहणार आहे. तर धाराशिव, सांगली, सोलापूर, बुलढाणा, वाशिम आणि अकोला या जिल्ह्यात तुरळक भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून हे पावसाचे प्रमाण उद्या दुपारनंतर हे कमी होईल अशी ही शक्यता हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे.